उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती. शिव हॉस्पिटलने आयोजित केलेल्या आपल्या हृदय स्वास्थ्यासाठी एक पाऊल पुढे या भव्य आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा चिकित्सक चारुदत्त शिंदे यांची प्रमुख उपस्थिती. सातपूरमधील सुप्रसिद्ध नामांकित शिव मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं आपल्या हृदय स्वास्थ्यासाठी एक पाऊल पुढे टाकत 3 दिवस भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी चेअरमन अशोक सावंत, डायरेक्टर राहुल पाटील, त्रिलोक पाटील, कल्याणी सावंत, छाया मोरे, निलेश निकुंभ, राहुल येवले, नमन चौधरी, पियुष पाटील, सतीश जाधव यांच्यासह सर्व शिव हॉस्पिटलची टीम उपस्थित होती. या शिबिराला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. जिल्हा चिकित्सक चारुदत्त शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सर्वप्रथम आलेल्या सर्व मान्यवरांचे डॉक्टरांच्या वतीने सत्कार झाल्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आलं. विशेष करून शिबिरामध्ये खाद्यमित्र पॅकेज अंतर्गत 5000 रुपयांच्या तपासण्या फक्त आणि फक्त 499मध्ये करून देण्यात आल्या. त्यात 2D echo, TMT test, ECG, रक्तातील साखर तपासणी, ATC, TSH. दुसऱ्या बॉडी चेकअप पॅकेजमध्ये सर्व तपासण्या 7000 रुपये असतात, त्या तपासण्या फक्त आणि फक्त 999मध्ये करून देण्यात आल्या. तसेच देशसेवेसाठी झटणाऱ्या आर्मी, पोलीस कर्मचाऱ्यांना मोफत तपासण्या करून देण्यात आल्या. या शिबिरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून शिव हॉस्पिटलच्या माध्यमातून नागरिकांच्या हितासाठी सरकारी योजनेच्या माध्यमातून अनेक लाभ देण्याचा प्रयत्न असतो. Breaking news live Nashik bureau.
चिकित्सक आहेत नाशिक जिल्ह्याचे. डॉक्टर चारुदत्त शिंदे हे महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेतील वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी आहेत. त्यांनी नाशिक जिल्हा रुग्णालयात सिव्हिल सर्जन, जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून पदभार स्वीकारला आहे. यापूर्वी ते इतर जिल्ह्यात कार्यरत होते व बदलीनंतर त्यांची नाशिक येथे नियुक्ती झाली ती दिनांक ऑक्टोबर 2023 रोजी. त्यांच्या उत्तरार्धात या पदाचा अधिकृत पदभार स्वीकारला गेला. सार्वजनिक आरोग्यविषयक साहेबांद्वारे जे उपक्रम किंवा कार्य केले गेले त्याबद्दल थोडक्यात काही. सिव्हिल सर्जन म्हणून डॉक्टर शिंदे साहेबांनी प्रथमतः प्राथमिक आरोग्य सेवांचे बळकटीकरण करण्यावर भर दिला. तसेच किरकोळ आजारांसाठी नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या अनावश्यक रेफरन्स कमी करण्याचा आग्रह धरला. तसेच रुग्णालय परिसरात तंबाखू सेवनाला आळा घालण्यासाठी त्यांनी रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरच तंबाखू त्याग पेटी म्हणजे टोबॅको क्विटिंग बॉक्स हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे, ज्यामुळे रुग्ण, नातेवाईक व कर्मचाऱ्यांमध्ये जनजागृती निर्माण झाली पाहिजे, हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. प्रशासकीय निर्णयांच्या बाबतीत सांगायचं झालं तर डॉक्टर शिंदे साहेबांनी सिव्हिल सर्जन म्हणून आपल्या अधिकार आरोग्य विभागात शिस्तभंगात्मक निर्णय घेतले नाहीत. यावर कर्तव्यावर मद्यधुंद अवस्थेत आढळणाऱ्या ग्रामीण रुग्णालयातील एक डॉक्टरांचा करार समाप्त करण्याचाही निर्णय समाविष्ट आहे. याबद्दल खरंच आपलं खूप खूप आभार. लोगो ठेवला आहे, the power to heal. म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या सिकनेसमध्ये किंवा व्यथेमध्ये असणार तर त्यातनं तुम्हाला बाहेर निघण्याचा मार्ग म्हणजे शिव. शिव हे आदी ना अंत असं असल्यामुळे शिव हेच आपल्या हॉस्पिटलचं नाव आहे, जे 2021 पासनं निरंतर सतत आपल्या सेवेमध्ये इथे हजर आहे आणि नवनवीन आरोग्य योजना तुमच्यासाठी घेऊन येत असतं. तसेच मग आज शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने आपल्या हृदय स्वास्थ्यासाठी आपण नसेल घेतलं तर त्याचं इनिशिएटिव्ह घेऊन एक पाऊल हॉस्पिटलने घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही इथे त्याचा फायदा घेण्यासाठी आले तर त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आल्याबद्दल आमच्याकडनंच. ओके, याच्यामध्ये आपण मोफत नाही पण प्रामाणिक सल्ला तुमच्यासाठी देणार आहोत. त्याच्यामुळे या शिबिराची आपली थीमच आहे की मोफत नाही पण प्रामाणिक सल्ला, फक्त आणि फक्त तुमच्या हृदयासाठी आणि तुमच्या पुढच्या आरोग्यासाठी. घेऊन जे काही शासन आहे त्यांनी जो उपक्रम राबवलेला आहे MJPJAY, Mahatma Jyotiba Phule आरोग्य योजना, तर ह्या योजनेचा आपल्या हॉस्पिटलकडनं रुग्णांना भरभरून लाभ दिला गेलेला आहे आणि तो या पुढेही अशाच प्रकारे दिला जाईल हे मी नक्कीच तुम्हाला सांगू इच्छितो. आम्ही सर्व शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्व डायरेक्टर्स आणि सर्व कर्मचारी वृंद ह्या गोष्टीची नक्कीच गवाही देणार की यापुढेही सतत निरंतर अशाच प्रकारे सेवा देत राहू व सर्वसाधारण जनतेसाठीही नवनवीन आरोग्य उपक्रम राबत राहू. विशेषतः हे सांगावेसे मला वाटते. जास्त तुमचा वेळ घेणार नाही, कारण तुम्ही बोर व्हायला लागाल. त्याच्यासाठी आपण क्षणाचाही विलंब न लावता दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम करून आपल्या शिबिरासाठी सुरुवात करूया.
माध्यमातून त्यांना सुविधा पुरवण्याचं काम या शिव हॉस्पिटलच्या माध्यमातून होत असतं. या ठिकाणी मी मध्यंतरी एकदा कॅम्प पण घेतला होता. आपण रंगपंचमीच्या सणाच्या निमित्त काहीतरी विषय होता हो, तर त्यावेळेस पण त्यांनी खूप सहकार्य केलं होतं. निश्चित आपल्याला वैद्यकीय सेवा ही खूप महत्त्वाची आहे. वैद्यकीय क्षेत्रात मी देखील काम करतो. निश्चित तुमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून नेहमीच सहकार्य असतं. निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्या हॉस्पिटलसाठी आमच्या लायक काही सेवा असेल, निश्चित तुम्ही हक्काने सांगा. निश्चित आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या हातून असेच गरीब गरजू रुग्णांची सेवा घडो एवढेच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.